जिव्हाळा, ज्या काही सगळ्या संवेदनशील, ज्या काही माणसाच्या बाबतीतल्या ज्या काही आहे ते सगळं प्रत्येक गोष्ट माणसाला आहे. म्हणजे त्याच्या भावना आहेत, त्याला मन आहे, त्याला विचार आहेत, त्याला कळतं. तर मग तो त्याने आपली ती भूमिका परखडपणे मांडायला काही हरकतच नाही, मांडायलाच पाहिजे. म्हणजे ते म्हणतात ना, ताकाला जात जाऊन भांडे लपवण्याचे काही कारण नाही, कोणीच कोणीच नाही. म्हणजे मला जर उद्या मनसे आवडत असेल तर मी मनसे आवडते असं स्पष्टपणाने म्हणायला काय हरकत नाही. किंवा एखाद्या राजकीय किंवा एखाद्या कलावंताला किंवा लेखकाला त्यांनी स्पष्टपणाने, आणि माझं म्हणणं की याच्यामध्ये खरेपणा हा येतो. म्हणजे जो माणूस खरं बोलतो आयुष्याबरोबर, आयुष्याबद्दल, स्वतःबद्दल, तो ठामपणाने म्हणू शकतो की होय मला शिवसेना आवडते, मला मनसे आवडते, मला आप आवडतो, मला काँग्रेस आवडतं. एवढं ठामपणाने म्हणण्याची ताकद जर तुमच्यात असेल, आणि ते असायलाच पाहिजे. लेखक आणि कलावंतांना तर मुळात ती असायला पाहिजे की त्याने ठामपणाने सांगायला पाहिजे, होय मला आवडतात, मला त्यांची ही मतं आवडत नाही, पण मला पक्ष म्हणून हा आवडतो, असं ठामपणाने कोणीही सांगायला. आणि याच्यात मग ही गोष्ट येते की तुम्ही खरे किती बोलता आणि मुखवटे किती घालता.
नाही नितीनजी, याच्यामध्ये विकास महाडिक माझे मित्र आहेत.
दरेकरांना सांगायचं आहे.
हे जरी आपण म्हटलं की बाबा राजकीय नेते आपल्या साहित्यिक कलावंतांनी आपली भूमिका मांडायला पाहिजे, पण राजकारणाची आपण स्थिती जर बघितली तर शेवटी राजकीय पक्ष हा एका विचारावर चालत असतो. मग त्या पक्ष.